अग्नी चित्रपटाच्या स्क्रीनसाठी सई ताम्हणकरचा काळ्या ड्रेसमध्ये ग्लॅमरस लूक. सईबरोबर या चित्रपटात अभिनेता प्रतीक गांधी आणि दिव्येंदू यांनी काम केले आहे. मराठी अभिनेत्री सई ताम्हणकरचा अग्नी हा चित्रपट 6 डिसेंबरला ॲमेझॉन प्राईमवर प्रदर्शित झाला. अग्नी चित्रपटाच्या स्क्रीनसाठी सईने ग्लॅमरस लूक केला होता. या स्क्रीनसाठी सईने काळ्या रंगाचा हाय स्लिट डिझायनर ड्रेस परिधान केला होता. मूडबोर्ड फॉर you असे कॅप्शन सईने काळ्या ड्रेसमधील फोटोंना दिले आहे. अग्नी या चित्रपटात सईने रुक्मिणीची भूमिका साकारली आहे. सईबरोबर या चित्रपटात अभिनेता प्रतीक गांधी आणि दिव्येंदू यांनी काम केले आहे. आगीच्या वाढत्या घटनांनी त्रस्त असलेल्या शहरात फायरमन विठ्ठल आणि त्याचा पोलीस भाऊ सुमित हे या समस्येवर तोडगा काढण्यासाठी एकत्र येतात हे यात पाहायला मिळते. सई ताम्हणकरचा अग्नी या चित्रपटातील आपल्याला ग्लॅमरस लूक पाहायला मिळणार आहे.